भाई जास्त दबावतो मी पण आधी दबावत आहे कारण माझ्यानंतर ते बोलणार असते म्हणून मी जरा सगुरीन बोलतोय बरोबर ना जगताप साहेबांचं प्रेम माझ्यावरती होतं पण मध्येच काय अडचण झालेला जन्म नाही माझ्याकडून मी काय चुकलो नव्हतो मला तिकीट जाहीर झाले झाले की जगताप साहेबांना फोन केला सहा वाजता साहेब म्हणजे उद्या सांगतो तो अजून उद्या दिवस उजर लागतोय मी आजच साहेबांना भेटतो साहेबाने मला ठोक ठोक ठोकलं सगळ्या प्रचारातून मला काय त्यांच्याबद्दल दुमत नाही मला त्यांच्याविषयी आदर आहे जगताप साहेबांची अडचण झाली त्यांना पण काही करता आलं नाही विक्रम पांडला पाहिजे ही त्यांची भूमिका होती पण गोपीचर निवडून आला नाही पाहिजे ही पण भूमिका असल्यामुळे नेमकं काय करता आलं नाही पण जगताप साहेबांना माझ्या आता विनंती सगळ्यांच्या वतीनं झालेलं झालं आतापर्यंत आम्हाला मार्गदर्शन करा आमचं काही चुकत असेल तर नक्की सांगा आम्ही त्यामध्ये दुरुस्ती करू परंतु काही करण्यासारखं आहे आणि ते आता आपल्याला करणं गरजेचं आहे आणि ते होतंय